चंद्रपूर जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसला सुरुवात झाली असून शेतकऱ्यांना अधिकृत बियाणे मिळावे तसेच जिल्ह्यात अनधिकृत बियाण्यांची साठवणूक, विक्री व शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग आणि कृषी विभाग ॲक्शन मोडवर आला आहे. याच अनुषंगाने पोंभुर्णा तालुक्यातील भीमनी येथे भरारी पथकाने धाड टाकून अनधिकृत कापसाचे एकोणचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी क्विंटल बियाणे जप्त केले. शहात्तर लाख रुपयांचे हे बियाणे असून प्रशासनाने हा माल ताब्यात घेतला आहे. भीमनी येथील निळकंठ गिरसावळे यांच्या शेतातील पक्क्या घरात संशयास्पद अनधिकृत कापूस बियाणे असल्याची गुप्त माहिती मिळाल्यावर भरारी पथकाच्या माध्यमातून शहात्तर लक्ष सत्तावन्न हजार रुपये किमतीचे एकोणचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी क्विंटल अनधिकृत कापसाचे बियाणे पकडण्यात आले आहे. अशात प्रशासनाने केलेल्या या मोठ्या कारवाईने तस्करात चांगलीच खळबळ माजली आहे. सदर कारवाई तंत्र अधिकारी गुणनियंत्रण चंद्रशेखर कोल्हे, मोहीम अधिकारी लंकेश कटरे, जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक श्रावण बोढे, कृषी अधिकारी महेंद्र डाखरे, पोंभुर्णाचे तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत निमोड, कृषी अधिकारी नितीन ढवस यांनी केली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी परवानाधारक कृषी केंद्रात कपाशीचे बियाणे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या केंद्रातूनच शेतकऱ्यांनी अधिकृत बियाणे खरेदी करावे असे आवाहन कृषी विभागाने केले आहे.